साहेब, दुसरा एक गुन्हा दाखल झाल्याची FIR आता पुन्हा एकदा आलेली आहे. काय नेमका गुन्हा आहे आणि काय?
तिसरा कधी देतात त्याची वाट बघतोय. असं आहे की ज्याचा FSIच वाटला नाही, जो FSI बाजारामध्ये अजूनही बाजार समितीच्या ताब्यात आहे, वाटप करताना जी धोरणं ठेवली होती त्याच्यावर आम्हाला क्लीन चिट दिलेली आहे. फक्त या दराने तुम्ही वसूल करा अशी सूचना केलेली आहे आणि जे कोणी असतील त्याची चौकशी करा. आता काय आहे, पहिला झाला, दुसरा झाला, अजून किती येतात ते बघू. निवडणुकीमध्ये पूर्णपणाने त्यांच्या हातातून निवडणूक गेल्यामुळे अशा प्रकारचं कार्यक्रम त्यांनी त्याप्रमाणे जे देशात राज्यात चालतं ते माझ्याबद्दल चालण्याचा प्रयत्न करू केलेला आहे.
काल रात्री जी नोटीस दिली, काल रात्री जी नोटीस दिली आपल्याला, त्या नोटीसमध्ये काय उल्लेख आहे?
हा, मला अजून नोटीस मिळालेली नाही. काल मला असं कळलं की एखादा गुन्हा अजून दाखल झालेला आहे.
सातारा लोकसभेची निवडणूक.